Shaurya Ranragini न्यूजसाठी अरविंद सोनोने, बागलाण, सटाणा मुख्य प्रतिनिधी. सटाणा नववसाहत एक व दोन नागरिकांचे खराब रस्ते आणि भुयारी गटारींवरून तीव्र आंदोलन. किशोर कदम यांच्यासह मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदन. सविस्तर वृत्तांत. सटाणा शहरातील नववसाहतीमधून प्रभाग क्रमांक एक असो किंवा प्रभाग क्रमांक दोन या नवीन वसाहतींमधील नागरिकांच्या प्रशासनाविरोधातला संताप आज चव्हाट्यावर आला. या नववसाहतीतील नागरिक अत्यंत प्रामाणिकपणे नियमितपणे घरपट्टी आणि करपट्टी भरतात, तरीही दुर्दैवाने त्यांना त्या प्रमाणात आरोग्याच्या सुविधा किंवा मूलभूत सुविधा आतापर्यंत मिळालेल्या नाहीत. प्रशासनाने या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. सर्वात मोठी समस्या आहे रस्त्यांची आणि गटारींची. आजपर्यंत इथे चांगले रस्ते तयार झालेले नाहीत. जे काही रस्ते तयार झाले त्यांची दुरावस्था झाली आहे. भुयारी गटारी नसल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा होऊन पाण्याचा निचरा होत नाही. नागरिकांच्या म्हणण्यानुसार सटाणा नगरपालिकेने रस्ते न करता या ठिकाणी जणू काही जलतरण तलावच तयार केले की काय अशी या रस्त्यांची अवस्था झाली आहे. या वाईट अवस्थेमुळे अनेक अपघात रस्त्यात होतात. लहान मुले, मोठी माणसे यांचे छोटे मोठे अपघात नित्याचे झाले आहेत. गाडी चालवणे तर दूरच, पण पायी चालणेही मुश्किलच झाले आहे. नागरिकांनी या प्रश्नावर यापूर्वीही आवाज उठवला. प्रभाग क्रमांक एक मधील सन्मित्र सोसायटी मुख्य रस्त्यासाठी यापूर्वी तत्काल मुख्याधिकारी श्रीमती हेमलता दगले मॅडम यांच्या काळात नागरिकांनी पाण्यात पोहण्याचे मोठे आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल सकाळ पेपरने घेतली होती. त्यावेळेस विद्यमान आमदार दिलीप भाऊ बोरसे यांनी आढावा बैठक घेतली होती आणि नागरिकांनी त्यांना विनंती केली होती की नववसाहतीमध्ये भुयारी गटारी आणि रस्ते एकच वेळी मंजूर करावेत. या प्रश्नावर सेवानिवृत्त इंजिनियर आदरणीय आवीदादा कापडणीस यांनीही प्रशासनाला सांगितले होते की रस्ता तयार करण्यापूर्वी भुयारी गटारींचा प्रश्न पहिल्यांदा सोडवा, परंतु पालिकेने ह्या महत्त्वपूर्ण सूचनांकडे दुर्लक्ष केले. आता माजी नगरसेवक किशोर कदम यांनी या प्रभागातील नागरिकांशी चर्चा करून निवेदन तयार केले. हे निवेदन मुख्याधिकाऱ्यांकडे देण्यात आले असून भुयारी गटारींचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी विनंती अर्जात करण्यात आली आहे. नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे, जर हा प्रश्न लवकर मार्गी लावला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. यावेळी संगीताताई निकम, अविनाश कापडणीस, Chandrakant Raundal, doctor R M Patekar, प्राध्यापक ए आर पवार सर, अरुण दादा पवार, सचिन कापडणीस, रमेश सूर्यवंशी, संजय पगार यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी अरविंद सोनवणे, बागलाण, सटाणा मुख्य प्रतिनिधी.